सुभाषित भावार्थ दीप. सुभाषित भावार्थ दीप या चॅनलच्या पुष्प पाचमध्ये आपले सहर्ष स्वागत. ह्या आधीच्या पुष्पांना आपण जो भरभरून प्रतिसाद दिलात त्याबद्दल खूप आभारी आहोत. ह्या आधीच्या पुष्पांचा व्हिडिओ परत पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमधली लिंक क्लिक करा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. तसेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर जरूर क्लिक करा. धन्यवाद. योजनानां सहस्रं तु शनैर्गच्छेत् पिपीलिका अगच्छन् वैनतेयोऽपि पदमेकं न गच्छति. अर्थात मुंगी हळूहळू का होईना हजारो योजने जाऊ शकते, तथापि जाण्याची इच्छाच नसलेला गरुड एक पाऊलही पुढे जात नाही. भावार्थ, समाजात खूप माणसे सक्षम, शक्तिशाली असतात, परंतु काही काम करण्याची त्यांची इच्छा नसते. पण काही माणसे आपापल्या क्षमतेनुसार हळूहळू काम करत राहतात. कामाच्या सातत्यामुळे त्यांना यश मिळते. असे उदाहरण आपल्याला समाजात पाहायला मिळते. उदाहरणार्थ कर्मवीर भाऊराव पाटील, सिंधुताई सकपाळ, सध्याच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू ही सारी माणसे सर्वसामान्य. खूप मोठा अधिकार किंवा पाठबळ नसतानाही हळूहळू काम करता करताच मोठी झाली. मेरी कोमसारखी खेळाडू सातत्य राखून विश्वविजेती ठरली. आणखी एक उत्तम उदाहरण म्हणजे सर्वसामान्य घरात जन्मलेले, रेल्वे फलाटावरील वडिलांच्या चहाच्या व्यवसायात लहानपणी मदत करणारे नरेंद्र आज आपल्या देशाचे पंतप्रधान होऊन जगन्मान्य झाले आहेत, ते त्यांच्या अथक प्रयत्नांमुळेच. काही लोकांकडे बुद्धी, संपत्ती, अधिकार, शक्ती असते, पण काही करण्याची इच्छाच नसते. अशी माणसे आपल्याला अनेक दिसतात, परंतु त्यांना शक्तीची जाणीव करून दिल्यास ती फार मोठी कामे करतात.
न हि कश्चित् विजानाति किं कस्य श्वो भविष्यति, अतः श्वो करणीयानि कुर्यादद्यैव बुद्धिमान. अर्थात उद्या कोणाचे काय होईल हे कोणालाच ठाऊक नसते. त्यामुळे बुद्धिमान माणसाने उद्याचे काम आजच करावे. भावार्थ, या ठिकाणी उद्याचा अर्थ भविष्यकाळ असा आहे. भविष्यात काय घडेल हे कोणालाच माहीत नसते. अकस्मात कुठली तरी अडचण, संकट, अपघात, आजारपण येऊ शकते. म्हणूनच बुद्धिमान व्यक्ती आजचा वर्तमानकाळ वाया न घालवता चांगले काम करण्यास सुरुवात करतात. उद्यावर विसंबून राहत नाहीत. व्यक्तीने नित्यसिद्ध असले पाहिजे. उदाहरणार्थ, एखादा विद्यार्थी म्हणेल की परीक्षेला अजून वेळ आहे, नंतर अभ्यास करू, आणि नंतरच्या भरवशावर बसलेला तो अनपेक्षितपणे आजारी पडतो. मग कुठला अभ्यास अन काय, असे होऊ नये म्हणून वेळच्या वेळी सगळी कामे करावीत. कुटुंब प्रमुख, नोकरदार, शिक्षक, गृहिणी, समाजसुधारक यांनाही ही बाब लागू होते. पुढे काय होईल याचा भरवसा नसल्यामुळे चांगली कामे, दानधर्म इत्यादी समाजकार्य व्यक्तिगत आहेत. दिरंगाई न करता ती वेळेवर करावीत. कल करे सो आज, आज करे सो अब या उक्तीनुसार आपले आचरण करावे.
उद्योगे नास्ति दारिद्र्यं जपतो नास्ति पातकं, मौने च कलहो नास्ति नास्ति जागरतो भयम. अर्थात उद्योग करणाऱ्याला दारिद्र्य येत नाही व ईश्वराचे नामस्मरण करणाऱ्याला पाप लागत नाही. गप्प बसणाऱ्याचे भांडण होत नाही व जागरूक माणसाला कसलेही भय नसते. भावार्थ, चराती चरतो भगहा असे एका ब्राह्मण ग्रंथात वचन आहे. याचा अर्थ चालणाऱ्याचे भाग्य चालते असा आहे. वरील सुभाषितातून असाच काहीसा संदेश सुभाषितकाराने दिलेला आहे. शांतता, सुख, संपत्ती, पुण्यसंचय व सजगता ही मानवी जीवनातील काही साध्ये होय. ही मिळवण्यासाठीच काय करावे हे सुभाषितातून सुचविले आहे.
केल्याने होत आहे रे आधी केलेची पाहिजे, असे प्रसिद्ध वचन आहे. जो सतत परिश्रम करील, सतत काम करील, त्याला आर्थिक अथवा वैचारिक कोणतेच दारिद्र्य येणार नाही. परिश्रम केल्याने मोठी अवघड कार्ये पूर्ण होतात व अशा व्यक्तीला कधीही दारिद्र्य येत नाही. जरी भरपूर धनसंपत्ती मिळाली नाही तरी कष्ट करीत राहिल्यास गरिबी अथवा निर्धनता सोसावी लागत नाही. तसेच जो सतत ईश्वराच्या नामजपात मग्न असतो, दैनंदिन व्यवहार करत असतानाही ज्याच्या मनात नामस्मरण अखंडपणे सुरू असते, अशा माणसाकडून पाप कधीही घडत नाही. नामस्मरणामुळे त्याची वृत्ती सात्विक व शांत राहते व वाईट कृत्ये त्याच्या हातून शक्यतो घडत नाहीत. एखाद्या ठिकाणी जेव्हा आपणास न पटणाऱ्या गोष्टींवर चर्चा सुरू असेल, अशा वेळी विचारी व्यक्ती गप्प राहणे पसंत करतात, कारण काही बोलल्यास वादविवादाचे प्रसंग उद्भवू शकतात व त्यातून आपल्या आजूबाजूच्या व्यक्तींची मने दुखावण्याची शक्यता असते. त्यामुळे मौन बाळगले तर भांडण्याची शक्यताच नष्ट होते. त्याचप्रमाणे जो आपले काम जागरूकपणे करतो, आजूबाजूच्या परिस्थितीवर सावध नजर ठेवतो व परिस्थितीप्रमाणे वागण्याची दक्षता बाळगतो, त्याला कोणत्याही संकटाचे भय नसते. येथे संकटच येत नाही असे सांगायचे नसून जो प्रत्येक कामात जागरूक असतो, सावधानतेने वागतो व दक्षता बाळगतो, त्याच्यावर संकट आले तरीही तो त्याचा मुकाबला योग्यपणे करतो, भयग्रस्त होत नाही, असे सुभाषितकार सांगतो आहे.
आलस्यं हि मनुष्याणां शरीरस्थो महान् रिपुः नास्ति उद्यमसमो बन्धुः यत्कृत्वा नावसीदति. अर्थात आळस हा माणसाच्या शरीरात असणारा मोठा शत्रू होय. उद्योगी वृत्तीसारखा दुसरा मित्र नाही. वृत्ती उद्योगी असेल तर माणसाला कधीही पश्चात्ताप करावा लागत नाही. भावार्थ, जीवन जगत असताना प्रत्येक व्यक्तीला आपापली भूमिका योग्य रीतीने वठवावी लागते. जसे की विद्यार्थी, नोकरदार, उद्योगपती, गृहिणी इत्यादी.
या व्यक्ती कार्य करीत असताना आळस, आजचे काम उद्यावर ढकलण्याची वृत्ती यांचा अडसर झाल्यामुळे त्यांच्या प्रगतीवर विपरीत परिणाम होतो. समर्थ रामदास स्वामींनी देखील म्हटलेच आहे की आळसे कार्य नासते हे तो प्रत्ययास येते, मग कायसे करावे ते काय निमित्त. म्हणजेच माणसाचा महत्त्वाचा शत्रू आळस हाच आहे. आळस केल्याने तात्पुरते क्षणिक सुख मिळते, पण जे कार्य करायचे आहे ते यशस्वी होत नाही. याउलट आळस सोडून सावधपणे जी व्यक्ती कार्यरत असते तिलाच अंती सुख मिळते. म्हणून सुभाषितकाराने प्रयत्नालाच आपला मित्र मानले आहे. सतत उद्योगी राहणाऱ्या व्यक्तीला जीवनात कधीच खंत, पश्चात्ताप करण्याची वेळ येत नाही. हे मानवा, आळस झटक आणि उद्योगी हो, अशी शिकवण या सुभाषितातून मिळते.